ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मदन भाऊ गटात अखेर फूट. भाजप पक्ष प्रवेशावरून जयश्री ताईंसोबत जाण्यास नकार. पाहूया विस्तृत बातमी. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री मदन पाटील यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक भाजपात गेले, पण काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष आणि दोन नगरसेवकांनी भाजपमध्ये जाण्यास थेट विरोध दर्शवला आणि नकारच दिला. यामुळे मदन पाटील गटात भाजप प्रवेशावरून फूट पडल्याचं स्पष्ट दिसतंय. वसंतदादा पाटील यांच्या नातसून जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे मदन भाऊ गटात चांगलीच फूट पडल्याचं दिसतंय. काही पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मदन भाऊ गटापासून फारकत घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असता तर आम्ही त्यांच्यासोबत कायम राहिलो असतो, अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून मिळते. केवळ सांगलीच नव्हे तर मिरज आणि कुपवाडमध्येही माजी मंत्री मदन पाटील यांनी कार्यकर्त्यांची चांगलीच मोट बांधली होती. मागासवर्गीय, मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजातील तरुणांची फळी ही मदन भाऊ गटात कार्यरत होती. मदन पाटील यांच्या पश्चात हे सर्वजण जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहिले. जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा अशी इच्छा अनेक कार्यकर्त्यांची होती, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पर्याय निवडावा अशी काही कार्यकर्त्यांची भावना होती. अजित पवार हेही महायुतीत सत्तेत आहेत. राजकीय बळ मिळवण्यासाठी तसेच वसंतदादा शेतकरी बँकेच्या वसुली प्रकरणातही अजित पवार यांची मदत होईल अशा काही कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. मात्र मदन भाऊ गटातील प्रमुख नेते, कार्यकर्त्यांच्या आग्रहानंतर जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेशाचा निर्णय घेतला अशी चर्चा आहे. पण मदन भाऊ गटाचे कट्टर समर्थक, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार, माजी नगरसेवक फिरोज पठाण, तौफिक शिकलगार, काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष कयूम पटवेगार, युनुस महात या मदन भाऊ गटाच्या प्रमुख शिलेदारांनी भाजपमध्ये प्रवेश केला नाही तर विरोध दर्शवला. जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे आमचा गट त्यांच्यासोबत गेला नाही. कार्यकर्त्यांची चर्चा करून काँग्रेसमध्ये थांबायचे की अन्य कोणत्या पक्षात जायचे याबाबत योग्य तो निर्णय घेण्यात येईल, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सिकंदर जमादार यांनी केली. एकूणच अजितदादा पवार वाटेवरती असलेल्या जयश्रीताईंनी अचानक यू टर्न का केला? नेमकं जयश्रीताई पाटलांनी मन वळवण्याचा कोणी प्रयत्न केला? राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भेटीनंतर जयश्रीताईंनी हा निर्णय घेतला का, अशी कुजबूज हलक्या आवाजात होतीये. काय वाटतंय आपल्याला, नेमकी घटना काय असावी? आपली कमेंट जरूर कळवा. बातमी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.